नमस्कार, Samata Marathi network मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्ताने brahmakumari विद्यालय कंधारच्या वतीने संचालिका brahmakumari Jyoti बहिणजी यांच्या वतीने रक्तदानाचं शिबिर कंधार येथे आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला अनेक मान्यवरांनी भेटी देऊन सदिच्छा दिल्या. चला तर सविस्तर वृत्तांत पाहूया.
नमस्कार. या ठिकाणी कंधार तालुक्यातील brahmakumari सेंटर आहे, त्याच्यामार्फत आयोजित विश्वबंधुत्व दिवसाच्या या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या दिदी आदरणीय ज्योती दिदी, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे अधिकारी कर्मचारी आणि त्यांच्यासोबतचा चमू, या ठिकाणी आम्हाला मनस्वी आनंद होतोय की तालुका स्तरावरील रक्तदान शिबिराचं हे जे आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण पाहताय की याची जी सुरुवात आहे ते आमचे कार्यालयाचे नायब तहसीलदार श्रीमती चामनर मॅडम, त्याचप्रमाणे महसूल अधिकारी माधवजी पवार यांनी सुरुवात या ठिकाणी छान पद्धतीने केलेली आहे. दिवसभरामध्ये आमचे कमीत कमी 8 ते 10 कर्मचारी आजच्या या विश्वबंधुत्व दिवसानिमित्त रक्तदान करणार आहेत. मी दिदींचं आणि त्यांच्या टीमचं तसेच आपली जी काही रक्तसंकलन टीम आहे त्याचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. या निमित्तानं आपल्या ग्रामीण भागातील ज्यांना ज्यांना रक्ताची अडचण आहे किंवा ब्लडचे काही कॉम्पोनंट लागतात त्याच्यासाठी निश्चितपणे याची मदत होणार आहे. त्यामुळं विश्वबंधुत्व दिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्योती दिदी आणि त्यांच्या टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. दिवसभराच्या या रक्तसंकलन केंद्राच्या कार्यक्रमासाठी मी त्यांना मनस्वी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओम शांती. प्रथमतःच आध्यात्मिक संस्था prajapita brahmakumari ishwariy vishwavidyalay वैश्विक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये भारत आणि नेपाळ या लगत 6000 सेवा केंद्राच्या मार्फत हे एक वैश्विक रक्तदान महादान या विश्वबंधुत्वाच्या सहयोगाने आज कंधार या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये होत आहे. ही खूप स्वाभिमानाची, कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि बर चढून याच्यामध्ये प्रत्येकजण आपलं सहभागी होत आहेत. त्यांचं मी brahmakumari विद्यालयाच्या द्वारे welcome करते, स्वागत करते. तसेच सरांनी वेळातला वेळ काढून उद्घाटन सत्रामध्ये उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ या कार्यासाठी दिलाय, त्यांचंही मनापासून विद्यालयाच्या द्वारे मी अभिनंदन करते, धन्यवाद करते.
आणि त्याचबरोबर हे दिवसभरामध्ये शिबिर चालणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या महापुण्य रक्तदानाचं जे आयोजन इथं केलेलं आहे त्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि एखाद्याचं जीवन बचवण्यासाठी निमित्त बनावं अशी एक सदिच्छा या प्रसंगी मी व्यक्त करते. पुनश्च सर्व रक्तदानाची टीम, आलेले वरिष्ठ जन सर्वांचं मी या brahmakumari विद्यालयाच्या द्वारे स्वागत करते, अभिनंदन करते. ओम शांती.
प्रमुख कंधारच्या ज्योती बहन यांनी जे रक्तदान शिबिर जे सुरू केलं आहे ते नाविन्यपूर्ण आहे, कारण त्यांचं क्षेत्र हे नाही खरं पाहिलं तर. त्यांची अनेक शाळा बिळा आहेत, बाकीचे कार्यक्रम आहेत. रक्तदानाचं शिबिर म्हणजे जीवदान दिल्यासारखं आहे एखाद्याला. हे रक्त अनेकांचे जीव वाचवू शकतो. तर अशा प्रकारचा कार्यक्रम आणि गोळवलकर गुरुच्या नावानं ठेवला आहे, त्याबद्दल त्यांचं खेळ आपण अभिनंदन करतो, आभार मानतो, जय क्रांती करतो.
आहे. माझ्या मते रक्तदान हे म्हणजेच जीवनदान आहे आणि फार मोठं हे गुपित दान आहे. याला आपण गुप्तदान सुद्धा म्हणू शकतो. आणि म्हटलं जाते की गुप्तदान आणि तूर्तदान हे महापुण्य आहे. तर या महापुण्यामध्ये आपण आपलं पुण्य साठवण्याचा आज सगळ्यांनी मोका भेटलेला आहे, तर त्याचं सगळ्यांनी आपलं सोनं करून घ्यावं आणि आपल्या या महापुण्यदानामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त संख्येने आपण या तहसील कार्यालयामध्ये येऊन आपला सहभाग नोंदवावा. याबद्दल मी आपणा सर्वांचे brahmakumari ishwariy vishwavidyalay सेवा केंद्र कंधारच्या वतीने सर्वांचं स्वागत करत आहे, स्वागत करत आहे, स्वागत करत आहे. ओम शांती.